शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय, काय प्रतिक्रिया?
आज जो प्रवेश झालेला आहे ती महायुती मजबूत होण्याची चिन्ह आहे.
अरे
जरी आमच्याकडे काही लोक आले, भारतीय जनता पार्टीकडे गेले किंवा राष्ट्रवादी अजितदादा, ती महायुतीमध्ये येणारी लोक आहेत आणि महायुतीचं काम पाहून महायुती जे काय आता सध्या कामकाज करतायत त्याला भारावून ही सगळी मंडळी येऊ घातलेली आहे. खास करून एकनाथ शिंदे साहेबांनी जे काय कामं केलं 2.5 वर्षामध्ये, आता देवाभाऊ पुढं काम करतायत, तर अशा अनुषंगाने ह्या लोकांना कळायला लागलेलं आहे की आपल्याला महायुतीशिवाय पर्याय नाही आहे. आणि राजन साळवी तसा जर पूर्वी आला असता तर आज तो आमदार म्हणूनच आमच्या सोबतीत असता, परंतु तो पहिला आला नाही.
कंटिन्यू घ्या, कंटिन्यू वायर निघाले मला, वायर पडल्या खाली.
परंतु आता त्यांनी जो निर्णय घेतलाय तो योग्य निर्णय घेतलाय, त्याचं आम्ही स्वागत करतो.
या गळतीमुळे ठाकरेंची शिवसेना खूप निर्णय कडकपणे घेते की उद्या जर कुणाला सोबत जेवायचं असेल तर दिल्लीत जेवणाचे निमंत्रण वगैरे चर्चा होते, उद्या जेवायला जायचं की नाही त्यांच्यासोबत तर आधी परवानगी घ्यावी लागेल पक्षाध्यक्ष.
काय अण्णांना काढला पुढे.
ते आता जशी त्यांची वागणूक आहे तशी फळं आहे. कारण संजय राऊत जे काय भोंगा सकाळपासून सुरू करतात तो संध्याकाळपर्यंत, त्याच्यामुळे संजय राऊतच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना संपवण्याच्या तयारीत आहेत, बहुतेक संपवले समजा, आणि त्यात आहे. ते जोपर्यंत बोलतोय तोपर्यंत महायुती आमची मजबूत होत चालली. कारण मागच्या पण 2.5 वर्षामध्ये दर महिन्याला बोलायचं, आता ह्या महिन्यात सरकार पडल, त्या महिन्यात सरकार पडल. आम्ही तर पहिले दोघंच होतो, नंतर मग अजितदादा आम्हाला मिळाले, आणखीन मजबूत झालो आणि ते मजबूतच होत गेलं. पडण्याचं तर सोडाच, पण नंतरचं पण सरकार फुल स्पीडने आलं आणि मोठ्या फरकाने आलं, हे पण आपण पाहिलं. त्याने याला एकमेव कारणीभूत संजय राऊत.
संजय राऊत सातत्याने टीका करायला लागले की एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला म्हणून शरद पवार यांच्यावर. कसं बघताय?
बघा, तो सत्कार ज्यांनी चांगलं काम केलं म्हणून केला, आणि महाराष्ट्राच्या एका मराठी माणसाचा सत्कार दिल्लीमध्ये जर होतोय तर यांनी सगळ्यांनी तो आनंद व्यक्त करायला पाहिजे होता. पण एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालंय की जसं काय घरचंच कोण त्यांच्या गेलंय. आणि म्हणून करता की जो सत्कार पवार साहेबांनी केला तो काय विचारांती केला असेल, आम्ही पवार साहेबांचं अभिनंदन करतो.
मंत्रिपदाचं पहिलं पाऊल जतमध्ये पडले, ही घोषणा तुम्ही आज
आम्ही ग्रामीण भागातले आमदार आहोत. ग्रामीण भागामध्ये काय स्थिती असते, परिस्थिती हे आम्हालाही पाहिलेले आम्ही. आणि मला जेव्हा पडळकर आणि सदाभाऊ हे दोघे जण मिळाले आणि त्यांनी मला सांगितलं की आमचा तालुका अशा प्रकारचा असल्यामुळे आम्हाला प्राधान्य दिलं तर बरं होईल. आम्हाला काय करायचं, शासनाच्या वतीने येऊन आम्हाला चांगलं करायचं ते करायचं. यांची जर जिद्द, चिकाटी, एकाग्रता जर असेल तर आम्ही सर्वतोपरी त्यांना सहकार्य करायला तयार आहेत. आता सांगितलं आणि आम्ही त्याची लवकरच सुरुवात पण करतोय. येणाऱ्या आता 3 तारखेपासून अधिवेशन पण आहे. आम्ही आता गेल्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्यांना घेऊन आम्ही ही सगळी परिस्थिती व्यवस्थित सांगतो.
कारण एवढ्या वर्षाचा बॅकलॉग जर भरून काढायचा असेल तर ह्या मतदारसंघाला झुकतं माप हे द्यावंच लागेल. त्यामध्ये आम्ही पण सगळ्यांनी थोडं मोठं मन करून या भावाला बरोबर घेऊन त्यालाही आमच्या सोबतीत कसं आमच्या इतर तालुक्याप्रमाणे पुढे आणता येईल तो आणण्याचा प्रयत्न.
काल एकनाथ शिंदेचा सत्कार केल्यानंतर आज आदित्य ठाकरे दिल्लीला गेले, केजरीवाल यांची भेट घेतली, राहुल गांधींची भेट घेतली, शरद पवार यांची भेट घेतली, कसं बघताय?
काय खांद्यावर हे करते, खांद्यावर काय?
काय झालं, आदित्य ठाकरे यांची जी काय निवडणुकीमध्ये पिछाड झाली तेव्हा त्यांनी सांत्वन केलं होतं केजरीवालांनी. आता त्यांची पिछाड झाल्यामुळे हे त्यांचं सांत्वन करायला गेले, त्यात काय मोठं नवल आहे.
पण पवार साहेबांची त्यांनी दिल्लीत असून भेट घेतली, नाराज आहेत.
तो आपस का मामला आहे, त्यातमध्ये आम्ही नाही डोकावू शकत. त्यांनी भेट घेऊ अगर न घेऊ, त्यांनी त्यांच्याकडे जेवायला जावो अगर न जावो, आम्ही आमच्या परीने काम करणार आणि पुढे जाणार. इन्कमिंग बरेच आहेत, अगोदर सांगायचं नसतं, काही गुप्त बातम्या पण ठेवायच्या असतात, त्या शत्रूला कधी सावध करायचं नसतं. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचं काम आहे, देवाभाऊंचं काम आहे आणि ते आमचं चालू आहे.
तुकाराम महाराज आहेत, त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जे शिंदे मुख्यमंत्री असताना राबवलं गेलं, त्यांना आश्वासन थेटपणे जाहीरपणे केलं होतं की निश्चित केलं जाईल, फिक्स केले जातील इथं, पण आज काय होतं त्या बाबतीत?
करतो आम्ही. परवा मला त्यांनी फोनवरनं कालच मला वाटतं सर्व कार्यकर्ते जमा झाले होते आणि त्यांच्या समेत त्यांनी फोन केला.
कावरे.
आता मी आहे, पडळकर आहे, सदाभाऊ, आम्ही सगळेजण, कारण काय गरीब लोकांची मुलं आहे, श्रीमंतांची मुलं काय त्याचा लाभ घेत नाही, त्यासाठी आम्ही त्यांच्या कानावर घालून ते आम्ही योजना कार्यरत करतो.
ऑपरेशन टायगर फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होईल का?
देखो.